झिंजुर्डे, वार्ड क्रमांक 14, अनुक्रम नंबर 1, चिन्ह धनुष्यबाण या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे. तरी तमाम मायबाप जनतेला माझं एक आव्हान राहील की तुम्ही मला भरघोस मताने विजय करा. माझी खूण आहे धनुष्यबाण आणि मला या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी मोलाची साथ द्या, कारण की माझे चारी मुलं, माझे दोन मुलं आणि माझ्या भावाचे दोन मुलं, हे दोन्ही बी 307मध्ये अटक आहेत. त्यामुळे मला तुम्हाला एक विनंती करायची, कळकळीची विनंती करायची की तुम्ही मला साथ द्या, मी तुमच्या विश्वासाला पात्र होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. खोटा गुन्हा माझ्या मुलावर आणि माझ्या पुतण्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला आहे 307 सारखा गंभीर स्वरूपाचा, त्या गुन्ह्यात माझं मुलं आणि पुतणे जेलमध्ये आहेत. तरी सर्व तमाम जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा आणि मला भरघोस मताने विजय करा, ही तुम्हाला मी विनंती करतो. 25 वर्षाचा यांचा दबाव तंत्राचा राजकारण हे तुम्ही हाणून पाडा आणि एक चांगला स्वच्छ असा एक उमेदवार म्हणजे दिलीप विठ्ठल झिंजुर्डे यांना तुम्ही निवडून द्या. तुमच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करणार, कारण की मी एक साधा माणूस आहे आणि मला जनतेची जाण आहे की परिस्थिती काय असते माणसाची, आणि तुम्हाला सगळ्याला विश्वासात घेऊनच मी हे काम करणार आहे. एवढं माझी कळकळीची विनंती तुम्ही स्वीकारा. जय हिंद, जय भारत.